आज चकली खायचा मूड होता, पण भाजणी शिल्लक नव्हती. म्हटलं इन्स्टंट चकली बनवायचा ट्राय करूयात. पण छान चकली झाली, मला आवडली, एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत झाली, म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी मी एक वाटी पोहे घेतले, ते मिक्सरला छान वाटून घेतले, चाळून घेतले. त्यामध्ये अर्धी वाटी डाळवं घ्यायचं, ते पण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि ते पण चाळून घ्यायचं. त्यामध्ये दीड वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला मोहनासाठी पाव वाटी तेल लागणार आहे. ते छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. अशा पद्धतीनं गरम झाले, हे पिठामध्ये ओतून घ्यायचं व्यवस्थित. त्या तेलावरती वरून पीठ टाकायचं. तेल गरम असल्यामुळे हाताला भाजणार नाही. अशा पद्धतीनं आपण पीठ वरून टाकलं की छान असं मळून घ्यायचं, व्यवस्थित मळून मळून घ्यायचं. त्याचा छान गोळा बनला की मोहन परफेक्ट आहे असं समजायचं. त्यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, दोन तीन चमचे पांढरे तीळ टाकायचे, चवीनुसार लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं आणि हळद टाकायची व्यवस्थित त्याच्यावरती. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आणि मळताना आपण चांगलं गरम पाणी म्हणजे एकदम कडकडीत गरम पाण्याचा वापर करणार आहे. आता पाणी जास्त गरम असल्यामुळे मी हाताने मळणार नाही, ते चमच्याने मिक्स करून घेणार आहे. हे सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स झालं की आपण गरम पाण्यातच हे पीठ मळून घेणार आहे. हे पीठ आपण जसं भाकरीला पीठ लागतं त्या पद्धतीचं मळून घ्यायचं, म्हणजे आपली चकली जास्त वातड होणार नाही.
पीठ पातळ झालं तर चकली
वातड होते आणि घट्ट झालं तर तुटते. त्याच्यामुळं हे चक पीठ भाकरीच्या पिठासारखं असं व्यवस्थित मळून घ्यायचं. त्याचा छान असा गोळा बनला पाहिजे. अशा पद्धतीनं आपलं पीठ बनवून तयार झाले. आता मी साच्याला तेल लावून घेतलं. सगळीकडं तेल लावून घ्यायचं म्हणजे चकली आपली व्यवस्थित सुटेल. आता च पीठ घेताना त्याचा असा उभा रोल करून घ्यायचा आणि आपल्या साच्यामध्ये बसेल असं दाबून दाबून बसवायचं. आता मी पीठ तोडलं तर असं तु तुकडे पडले नाहीत, म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण चकली तुटते का करताना ते एकदा चेक करूयात. आता बघा मी चकली करते तर एकदाही तुटलेली नाही, म्हणजे आपली चकली एकदम परफेक्ट झाली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पण करून दाखवते. बघा आपली चकली अजिबात तुटणार नाही, म्हणजे आपली चकली एकदम छान क्रिस्पी आणि खुसखुशीत होणार आहे. आणि ही चकली संपेपर्यंत एकदम छान आणि खुसखुशीत राहते. आता मीडियम तेल गरम केले, मी चकली हाताने धरली आणि हाताने सोडली तरी तुटली नाही, म्हणजे आपली चकली एकदम छान झाली आहे. अशा पद्धतीने गॅस मीडियम ठेवायचा, जास्त फुल करायचा नाही, जास्त कमीही करायचा नाही. अशा पद्धतीने आपण चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. बाकी राहिलेल्या सर्व चकल्या मी तळून घेते. एकदा तुम्ही करून बघा, ट्राय करा. आवडलं तर कमेंटमध्ये सांगा मला. लाईक करा माझ्या व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.